मित्रांनो, पहिल्या व्लॉगमध्ये आपण Nepal देशातील काठमांडू शहराजवळील पशुपतीनाथ मंदिर, बौद्ध स्तूपा व बुढा नीलकंठ मंदिर अशी तीन धार्मिक स्थळे पाहिली. बुढा नीलकंठ मंदिर पाहिल्यानंतर आमचा पुढील प्रवास सुरू झाला काठमांडूमधील सगळ्यात उंच ठिकाण म्हणजेच चंद्रगिरी पर्वतावरील भालेश्वर महादेवाचे मंदिर बघायला. चंद्रगिरी पर्वतावर जाण्याकरिता रोपवेची व्यवस्था आहे. आम्हाला रोपवेची अजिबात कुतूहलता नव्हती, कारण आमच्या रायगड जिल्ह्यात रायगड किल्ल्यावर जाण्याकरिता रोपवेची व्यवस्था आहे आणि त्याचा प्रवास खूपदा झाला आहे. परंतु माझा हा गैरसमज थोड्या वेळात दूर होणार होता. बुढा नीलकंठ मंदिराजवळून चंद्रगिरी पर्वतावर पोहोचण्याकरिता जवळपास 20-25 मिनिटे लागली. चंद्रगिरी पर्वत परिसरात वातावरण खूपच आल्हाददायक होते. चंद्रगिरी पर्वतावर रोपवेने जाण्याकरिता तिकीट आवश्यक आहे व त्याचे शुल्क आपल्याला आता स्क्रीनवर दिसत आहेत. आपण व्हिडिओ थांबवून शुल्क पाहू शकता.
Sorry, where are you from? We all from Mumbai, India. Sorry.
आमच्याकडे रोख रक्कम कमी असल्याने शक्यतो आम्ही आमच्याकडील इंटरनॅशनल ॲक्सेस असलेले डेबिट कार्ड व क्रेडिट कार्ड सर्वच ठिकाणी चलनात आणण्याचा प्रयत्न करीत होतो. चंद्रगिरी पर्वताच्या पायथ्याजवळून आसपासचा दाटीवाटीने उभा राहिलेला परिसर आपसुकच लक्ष वेधून घेत होता. काठमांडू शहर हे गर्दीने भरलेले असल्याने दूरवर नजर फिरवल्यास आपल्याला इमारतीच इमारती चोहोबाजूला दिसतील. तिकीट तपासून झाल्यावर पुढे जाताच आपल्याला आतील भिंतींवर चंद्रगिरी पर्वतावर करण्यात येणारे साहसी खेळाचे पोस्टर्स पाहायला मिळतात. आम्ही केबल कारची वाट बघत उभे असताना जवळपास 2 मिनिटांनी केबल कार आमच्यासमोर आली. केबल कार खूपच अद्ययावत होती.
संदेश.
चंद्रगिरी पर्वताची केबल कार राईड किंवा रोपवे मधील अंतर 2.5 किलोमीटर असून चंद्रगिरी पर्वत माथ्यावर पोचायला सुमारे 15 ते 20 मिनिटे लागतात आणि त्यामुळे हा अनुभव काहीतरी वेगळा आणि भन्नाट होणार होता हे नक्कीच.
संदेश, कसं वाटतं एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, भन्नाट, सुंदर.
कसं आणि काठमांडू?
काठमांडू प्रचंड मोठं शहर आहे.
आणि मेन म्हणजे आपली करन्सी चालते.
हो, आपल्या नोटा चालतात काही ठिकाणी, 100च्या किमान.
काही ठिकाणी.
100च्या नोटा चालतात.
जशी राईड चालू झाली तेव्हाच खात्री पटली, राईडकरता भरलेली नेपाळी 1320 रुपये रक्कम मनाला शांती देऊन जाणारी आहे.
जशी जशी केबल कार वरच्या दिशेला जात होती, तसे तसे आमच्या कानठळ्या बसायची सुरुवात झाली होती.
तर मित्रांनो, आम्ही आता चंद्रगिरीच्या रोपवेमध्ये बसलेलो आहोत आणि हा रोपवे इथे हलायला लागलेला आहे. संदेशला थोडी भीती वाटते, पण ठीक आहे. आज मला नाही वाटत भाई.
अच्छा, तुला नाही वाटत म्हणजे? हा, तुला वाटले. अच्छा.
आझाद इथे एकदम निवांत बसलेला आहे. आझादला भीती नाही, कारण का आझाद हा बघा, हा रोपवे चाललाय माझ्या आता मागे एक, अजून एक.
कानाचे दडे बसलेले आहेत फक्त माझे.
हा बघा, हा गेला आता मागे. हा समोर संदेश बसलाय, त्याच्यासोबत बाजूलाही बसलेत विवेक सर आणि हा संदेश शूट करतोय.
विवेक ओबोरा.
आणि इथे आमचे आझाद सर बसलेले आहेत. आणि हे जे तुम्ही सिटी बघताय, ही
काठमांडू.
सिटी आहे काठमांडू.
ही चंद्रगिरी आहे.
ही काठमांडू सिटी. आणि हा बघा, तो तिकडे रस्ता वगैरे दिसतोय.
आयला पण बघ ना, किती मोठं शहर आहे, एंडलेस शहर आहे कम्प्लीट आहे.
तर संदेशला हे शहर खूप मोठं वाटते, संदेशला हे शहर एंडलेस वाटते. तर संदेशला नक्की काय वाटते ते मला नाही माहीत, पण संदेशला हे शहर नक्कीच मोठं वाटते. रोपवेची सुद्धा भीती वाटते. रोपवे जर हलला तर तिथे आपण बघू शकता की तिथे ढग आलेले आहेत. इकडे शहर निवांत आहे एकदम. एव्हरेस्ट दिसेल की नाही शंका आहे, पण बघूया दिसतोय का.
एव्हरेस्ट नाही दिसला तर एव्हरेस्ट मसाला तरी दिसेल.
माउंट एव्हरेस्ट जर नाही दिसला तर एव्हरेस्ट मसाला तरी दिसू द्या. आणि हा रोपवे एकदा परत एकदा हल्लेला आहे, असा गदा गदा हलतो, पण ठीक आहे, चालवून घेऊ आम्ही तेवढा.
हेच
हे इथून हा जर एरिया बघितला, हा जर तो एक विमान चाललेला आहे, तो तुम्हाला दिसेल नाही दिसेल बघा, 1x मध्ये बघा तुम्ही.
विमान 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 आलं, विमान आलं. दिसतंय का
आणि हा दुसरा रोपवे पण गेलेला आहे बाजूनी. आणि हा जर तुम्ही इकडे सुंदर व्ह्यू जर बघितला
बाई टाकशील, सुंदर व्ह्यू दाखवताना.
तर हा व्ह्यू आहे. ही साधारण ही जी लाईन दिसते, हा जो रस्ता आहे तो मला पण नाही माहीत कुठे जातोय, पण नक्कीच कुठेतरी हा रस्ता जात असेल.
खरंच संदेशच्या म्हणण्याप्रमाणे काठमांडू शहराला अंत नाही असे काहीसे केबल कारमधून तरी दिसत होते.
रोपवे पडले, रोपवे दोन नीचे गिर गए, दो नीचे गिर गए, दो.
शुभ बोल, शुभ बोल वसाडे, शुभ बोल.
चंद्रगिरी पर्वताची विशेष बाब म्हणजे इकडून Nepal मधील जवळपास सर्वच उंच पर्वते पाहायला मिळतात. सर्वच म्हणजे माउंट एव्हरेस्ट सुद्धा. जसे जसे आम्ही वर जात होतो, चंद्रगिरीच्या डोंगरावर धुक्याची चादर पसरायला सुरुवात झाली होती आणि असं वाटत होतं पाऊस हमखास पडणार. जर तुम्ही काठमांडू येथे येण्याच्या बेतात असाल तर चंद्रगिरी पर्वतावरील केबल कार प्रवासाचा नक्की आस्वाद घ्या. जवळपास 15-20 मिनिटांनी वर पोचल्यावर, म्हणजेच केबल कारच्या साहाय्याने अचानक वर पोचल्यावर वातावरण थंड असल्याने व आमच्याकडे कानटोपी किंवा स्वेटर नसल्याने डोकं दुखायची सुरुवात झाली होती.
Sandesh, how was experience? Sandesh,
Hi sir, experience was very high.
how was experience?
चोहोबाजूला पसरलेल्या धुक्यामुळे आमच्या उत्साहावर सुद्धा विरजण पसरले होते, कारण कोणतीच पर्वतमाला आम्हाला बघायला मिळणार नव्हती. आम्ही समुद्रसपाटीपासून सुमारे 2520 मीटर उंचीवर होतो. रोपवेपासून भालेश्वर मंदिराकडे जाताना चढ उभा आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला सर्व साहसी खेळ या ठिकाणी पाहायला व अनुभवायला मिळतात.
आपल्या इच्छा पूर्ण होण्याकरिता देवाकडे साकडे घालताना भालेश्वर मंदिराच्या बाहेर लोक कुलूप जाळीमध्ये अडकवतात. हे बघून कौन बनेगा करोडपती मालिकेची आठवण झाली. चंद्रगिरी पर्वतावरील परिसर खूप स्वच्छ आहे आणि विशेष बाब म्हणजे पर्वतावर Chandragiri hill रिसॉर्टसुद्धा आहे व त्याची माहिती आपण गुगलवर जाऊन शोधू शकता. भालेश्वर मंदिर खूप छोटं आहे, पण त्यावरील नक्षीकाम आपले लक्ष वेधून घेते. नंदीच्या समोर शंकराची पिंड वरच्या दिशेला असल्याने नंदी वरच्या दिशेला पाहत आहे. मंदिराच्या परिसरामध्ये व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीला परवानगी असली तरी मंदिराच्या समोर व्हिडिओ आणि फोटोग्राफीला मनाई आहे. माउंट एव्हरेस्ट बघण्याचं स्वप्न पूर्णतः नाश पावलं होतं. मंदिराच्या परिसरामध्ये सजावट आणि इतर देवी देवतांच्या मूर्तींची बनावट अतिशय सुरेख करण्यात आली आहे. पौराणिक कथेच्या अनुसार जेव्हा दक्ष राजाने इतर देवी देवतांसमोर भगवान शंकराचा अपमान केला, तेव्हा दक्ष राजाची मुलगी व भगवान शंकराची पहिली पत्नी सतीदेवी हिने आपला प्राणत्याग केला. सतीदेवीच्या मृत्यूमुळे क्रोधित झालेल्या भगवान शंकरांनी तिचा मृतदेह पाठीवर घेऊन ते रागाने जगभर फिरले. क्रोधाने आंधळा झालेल्या भगवान शंकरांना सतीदेवीच्या कुजलेल्या शरीराचे तुकडे होत असल्याचे जाणवले नाही. सतीदेवीच्या शरीराचे अवयव जगाच्या विविध भागात पडले. पुढे या स्थळांवर तीर्थक्षेत्र स्थापन झाली. भालेश्वर महादेव मंदिर यापैकी एक जागेवर बांधले गेले असे मानले जाते, जेथे सतीचे मस्तक म्हणजेच भाल पडले होते. या मंदिराला इच्छेश्वर महादेव असेही म्हणतात. हा पुतळा आहे पृथ्वीनारायण शहा या राजांचा. मकवानपूर येथील आपल्या सासरच्या घरातून गोरखाला जाताना पृथ्वीनारायण शहा यांनी सर्वप्रथम चंद्रगिरी टेकडीवरून काठमांडू व्हॅलीला संपूर्ण Nepal ची राजधानी बनवण्याची योजना आखली.
तर मित्रांनो, आम्ही आता भालेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. तर हे माझ्या पाठीमागे तुम्ही भालेश्वर महादेवाचं मंदिर बघता. आणि जसे की चंद्रगिरी पर्वताची खासियत आहे की इथून माउंट एव्हरेस्ट आणि गौरीशंकर हिमल म्हणून दिसतो, पण जे आता वातावरण खराब असल्यामुळे नाही दिसत आहे. तर माझ्या पाठीमागे हे माझ्यासमोर हे बघू शकता तुम्ही, गौरीशंकर हिमल आणि माउंट एव्हरेस्ट हे इथे लिहिलेलं आहे.
या दोन पर्वतरांगा दिसतील.
या दोन पर्वतरांगा दिसतात. तर गौरीशंकर हिमल अगदी जे हे ॲरो केलेला आहे हा इथूनच असा सरळ दिसतो आणि माउंट एव्हरेस्ट हा जो ॲरो केलेला आहे हा इथूनच अगदी असा सरळ दिसतो. अगदीच क्लिअर नाही दिसत, पण त्याचं टोक दिसतं. आणि हा आमचा आझाद आहे इथे.
दर्शन घेऊन आत्ताच बाहेर आलेला आहे आणि आमचा संदेश आहे इथे व्हिडिओ काढतोय. हे झिप लाईन मगाशी आम्ही बघत होतो, ती 500 रुपयाला आहे, नेपाळी 500 रुपये. त्याच्यामुळे ती इंडियन मे बी 250पर्यंत असू शकते. ही झिप लाईन इथून तिथपर्यंत जाते आणि तिथून आपल्याला चालत यावं लागतं 200 मीटर.
200 मीटर.
हे इथे 360 सायकलिंगसुद्धा आहे, जे की संदेश जाताना करणार आहे. तर बघूयात आपण संदेश करतोय का. आणि हा व्ह्यू एकंदरीत असा आहे. या इथे ॲक्टिव्हिटी, जसं की मगाशी मी तुम्हाला बोललेलो, तर या इथे ॲक्टिव्हिटीचा एक बोर्ड लावलेला आहे, जो की तुम्हाला मी दाखवतो. तर इथे हा जो खाली जाणारा रस्ता आहे आणि त्याच्या बाजूलाच हा बोर्ड आहे. तर त्या ॲक्टिव्हिटी म्हणजे zipline, 360 cycling, sky cycling, sky walk, swimming, free fall, wall climb आणि हॉर्स रायडिंग अशा या इथे ॲक्टिव्हिटी आहेत.
चंद्रगिरी पर्वतावरील भालेश्वर महादेवाचे मंदिर बघून झाल्यावर आम्ही पुढे निघालो स्वयंभूनाथ मंदिराच्या दिशेने. चंद्रगिरी पर्वतापासून स्वयंभू मंदिरापर्यंतचा प्रवास सुमारे 15-20 मिनिटांचा आहे. मंदिर उंच टेकडीवर आहे व मंदिराच्या आवारात गाडी जाते किंवा आपल्याला टेकडीवर पायी जायचे असेल तर वर जाण्याकरिता शिड्या बनविल्या आहेत. मंदिरामध्ये जाण्याकरिता भारतीय पर्यटकांकरिता मानसी नेपाळी 50 रुपये तिकीट आकारले जाते. Nepal मधील मंदिरांची विशेष बाब म्हणजे इकडील मंदिरांना वर्षातील प्रत्येक दिवसाची एक पायरी, अशा 360 दिवसांच्या 360 पायऱ्या आहेत.
140 Indian currency. Can I give 200 rupees note? नेमकीच कर.
मंदिराच्या परिसरामध्ये जिकडे नजर जाईल तिकडे माकडांचे साम्राज्य बघायला मिळते.
तर मित्रांनो, चंद्रगिरी हिल्स केल्यानंतर आपण आता आलेलो आहोत स्वयंभूनाथ टेम्पलला. त्याचं दुसरं नाव
मंकी टेम्पल, कारण की इकडे माकडांची संख्या भरपूर जास्त असल्यामुळे याला मंकी टेम्पल नावाने पण ओळखलं जातं.
मंकी टेम्पल आहे. इकडे माकडांची संख्या जास्त असल्यामुळे इथे मंकी टेम्पल सुद्धा याला ओळखलं जातं. आणि त्यात अजून भर झाले 4 माकडं अजून आलेली आहेत. आणि आमचा संदेश तिकीट घेऊन आला आत्ताच.
स्वयंभू महाचैत्य म्हणजे स्तूप हे पश्चिम काठमांडू खोऱ्यातील डोंगरमाथ्यावरील एक धार्मिक ठिकाण आहे. या ठिकाणाचे तिबेटी नाव उत्कृष्ट वृक्ष म्हणजेच वायली फांगस्पा शिंगकुन आहे. नेपाळी भाषेतील शिंगुन या शब्दाचे भाषांतर स्वयंभू असे केले जाऊ शकते. याचा अर्थ स्वतःचा उदय असा होतो. काठमांडूमधील प्रत्येक स्तूपावर वरच्या बाजूला चार दिशांना डोळे बनवलेले आहेत. याचा अर्थ असा आहे, भगवान गौतम बुद्धांची काठमांडूच्या चारही दिशांना नजर आहे.
येथे दिसणाऱ्या बहुतेक स्वयंभू मूर्ती बौद्ध वज्रायन परंपरेतील आहेत. तथापि हे मंदिर परिसर बौद्ध धर्मियांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे आणि हिंदूंसाठी देखील आदरणीय आहे. पौराणिक कथेनुसार फार पूर्वी काठमांडू शहर अस्तित्वात नसताना ज्यावेळी या ठिकाणी एक नदीचे अस्तित्व होते, त्यावेळी नदीच्या मध्यभागी अचानक कमळाचे फूल उमलले. बघता बघता हे फूल संपूर्ण नदी आणि आसपासच्या खोऱ्यामध्ये पसरले. कमळाचे फूल नीट पाहिल्यावर कमळाच्या वरच्या बाजूला शाक्यमुनी बुद्धांचा आभास होत होता. हे सगळं एका मंजुश्रीने पाहिलं, जे या ठिकाणी त्यावेळी उपस्थित होते आणि त्याच कमळाच्या फुलाच्या ठिकाणी मंजुश्रींनी आपली शिक्षा व ज्ञानाच्या सहाय्याने या पर्वताची या ठिकाणी निर्मिती केली. मंजुश्रींबाबत आपल्याला अधिक जाणून घ्यायचे असल्यास कृपया डिस्क्रिप्शन बॉक्स तपासा, त्यामध्ये मंजुश्रींबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. स्वयंभू हे Nepal मधील सर्वात प्राचीन धर्मस्थळांपैकी एक आहे. गोपालराज वंशावलीच्या मते याची स्थापना इसवी सनाच्या 5व्या शतकाच्या सुरुवातीला राजा मानदेव यांचे आजोबा राजा वृषदेव यांनी केली होती. या ठिकाणी सापडलेला एक खराब झालेल्या दगडी शिलालेखाने याची पुष्टी करण्यात आली आहे, ज्यावरून असे दिसून येते की राजा वृषदेवने 640 मध्ये या स्तूपाच्या कामाचा आदेश दिला होता. स्वयंभू मंदिर परिसर बघून झाल्यावर आमची नजर गेली आर्ट गॅलरीवर, जेथे आर्ट गॅलरीचे मालक कृष्णा बलामी हे त्यांच्या गॅलरीमध्ये पेंटिंग करत बसले होते व गॅलरीमध्ये खूप छान पेंटिंग्स ठेवल्या होत्या. आमचं लक्ष वेधून घेतलं या पेंटिंगने. खूप सुंदर रेखाटली होती पेंटिंग. मग काय, एकदा का काही आवडलं तर घ्यायचं म्हणजे घ्यायचंच. संदेश आणि मी दोघांनी सेम पेंटिंग खरेदी केली. पेंटिंगच्या किमती 1000 रुपयांपासून सुरू होऊन सुमारे 50,000 रुपयांपर्यंत सुद्धा आहेत.
तर मित्रांनो, आज या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला 5 काठमांडूमधील महत्त्वाचे रिलिजियस प्लेसेस दाखवले आहेत. ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये कसे वाटले तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडले असतील हे पाचही स्पॉट्स तर तुम्ही या ब्लॉगला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की येणारे नवीन जे ब्लॉग्स आहेत तुम्हाला नक्की मिळतील. तर असेच कनेक्टिंग राहा. धन्यवाद.